नमस्कार, आज बनवलेले आहेत आपण हिवाळ्यामध्ये स्पेशल स्त्रियांसाठी डिंक आणि मेथीचे लाडू. तर पाहूया साहित्य. मेथी, तर भोपळ्याच्या मिक्स बिया आहे, अक्रोड, काजू, डिंक, बदाम आणि सूर्यफुलाच्या बिया आहेत. आता आपण एक वाटी तूप आहे, मोठी वाटी, दोन वाटी गव्हाचं पीठ आहे आणि एक वाटी मखाना आणि एक वाटी खारीक. गूळ जो आहे तो आपण ह्या प्रमाणानुसार परत आणखीन एक वाटी घेतलेला आहे, म्हणजे दोन वाटी गूळ लागलेला आपल्याला आणि एक वाटी खोबरं. तर आता आपण करूया सुरुवात कृतीला. तर आता सर्वात अगोदर आपण गॅस सुरू करून एक कढई ठेवलेली आहे आणि सर्वात अगोदर आपण अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे, ती मस्त आपण खरपूस भाजून घेणार आहोत. मीडियम गॅसवरच मेथी भाजून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित भाजले जाते. आता आपण मेथी भाजली, मेथी काढून घेत आहोत. आता त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप घातलेलं आहे. मध्ये आपण मखाने चांगले गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे ते एकदम खरपूस बनतात आणि मग मिक्सरमध्ये काढल्यानंतर व्यवस्थित बारीक होतात. तर आता आपले मखाने भाजून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण डिंक जो आहे ना तो थो थोडासा जास्त तुपामध्ये आपण तळून घेतो, म्हणजे तो नंतर बारीक करण्यासाठी आपल्याला सोपं जातं. हा असं ते तुपामध्ये टाकला का असं सतत हलवत राहायचं, म्हणजे तो व्यवस्थित असा फुलून येतो. आता आपण त्याच तुपामध्ये अर्धी वाटी मेथी, अर्धी वाटी काजू घेतलेले आहे, तर हे पण आपल्याला चांगलं त्या तुपामध्ये तळून घ्यायचे. आता आपण हे काजू आणि बदाम तळल्यानंतर शेवटी अक्रोड घातलेले आहेत, कारण अक्रोडला काजू आणि बदाम एवढं तळण्याची गरज पडत नाही. आता आपण ह्याच्यामध्येच ज्या मिक्स बिया होत्या ना भोपळ्याच्या, तर त्या घातलेल्या आहेत आणि नंतर आपण थोड्या सूर्यफुलाच्या बिया पण आहेत तर त्या पण घातलेल्या आहेत. ते पण थोडंसं एक ते दोन मिनटापर्यंतच ह्याला थोडंसं भाजून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये जवस पण घातलेला आहे अर्धी वाटी, तर जवससुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं त्याच्यासोबतच. आता आपण दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि हे आपण गव्हाचं पीठ जे घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. तर हे तूप आपल्याला एकदाच पिठामध्ये घालायचं नाही, थोडं थोडंसं पीठ भाजत भाजत असतानाच आपल्याला हे तूप घालत राहायचे, म्हणजे पीठ जे आहे ना एकदम आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे ते खरपूस आणि व्यवस्थित भाजते आणि मग त्या पिठाची चव पण व्यवस्थित लागते आपल्याला. तर आता आपलं हे पीठ पण बघा तुम्ही कलर कसा झालेला आहे पिठाचा, म्हणजे एकदम व्यवस्थित भाजलेला आहे, एकदम लालसर मस्त झालेला आहे. आता आपण हे पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. आता आपण हे मिक्सरमध्ये काढण्यासाठी मेथी घातलेली आहे.
टाकू.
मेथी आता आपली बारीक काढून घेतलेली आहे. मेथी मी चाळून परत पण बारीक केलेली आहे.
त्याला माहिती झालं असेल बरं मी काही औषध.
आणि आता हे मखाना, काजू, बदाम हे सर्व आहे ते थोडंसं जाडसर काढलं आणि मेथी जी आहे ते एकदम बारीक केलेली आहे आपण.
आणि नंतर खारीक आणि खोबरं हे पण थोडंसं फिरवून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. खारीक आणि खोबरं थोडंसं मोठं ठेवलं तरी चालतं. आपण हे मखाना, काजू बदाम हे पण थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आता आपण हे सगळं साहित्य मोजून घेत आहोत, कारण आपल्याला गूळ जो वापरायचा आहे तर तो ह्या साहित्याच्या प्रमाणानुसार वापरायचा आहे. तर माझं हे साहित्य आहे ते चार वाटी भरलेलं आहे. मग आपल्याला गूळ ह्याच्या अर्धा घ्यायचा आहे. चार वाटी ह्या साहित्यासाठी आपण दोन वाटी गूळ घेतलेला आहे. आता दोन गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी अगोदर आपण कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे आणि आता हा दोन वाटी गूळ आपण याच्यामध्ये घालून घेत आहोत. आहे तो व्यवस्थित वितळला पाहिजे, तर तोपर्यंत आपल्याला आता हलवत राहायचं. गुळाचं एकदम आपल्याला पाणी करून घ्यायचे. आता पाहू शकता तुम्ही गूळ कसा दिसत आहे. गुळामध्ये खडे अजिबात राहिले नाहीत पाहिजे, म्हणजे गाठी वगैरे ते पूर्ण वितळला पाहिजे. तर त्या तुम्ही थोडंसं हलवून घेतानाच त्या फोडल्या तरी पण चालतात. आता गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपण ह्या गूळ ह्या मिश्रणामध्ये घालून घेत आहोत. आता ह्या गुळासोबतच आपण लगेच पीठ पण घालणार आहोत त्याच्यामध्ये आणि हे व्यवस्थितपणे मिक्स करून आता आपण ह्याचे लाडू बांधणार आहोत. तर आता आपण ह्याच्यामध्ये पीठ घालत आहेत, मग अशी भाजून घेतलेलं पिठाचा कलर बघा किती छान आलेला आहे. हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित भाजलेलं आहे ना, तर त्याच्यामुळे ह्या लाडूला इतकी चव अप्रतिम येते ना की तुम्ही या हिवाळ्यामध्ये नक्कीच हे लाडू दोन ते तीन वेळेस नक्की बनवणार. आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गूळ थोडासा कोमट होईपर्यंत आपण ह्या उलथन्यानेच आपण हलवून घेत आहोत. आणि एकदा गूळ कोमट झाला की आपण हाताने व्यवस्थितपणे हे मिक्स करून घेऊन याचे लाडू बांधायला घेणार आहोत. खूपच चवीला अप्रतिम लागतात खरंच. मेथी घातली असं सुद्धा वाटत नाही ह्या लाडूमध्ये. आणि खरंच तसं पाहायला गेलं तर स्त्रियांसाठी हे लाडू खूपच पौष्टिक आहेत. तर ज्या ज्या स्त्रिया तुम्ही हा व्हिडिओ पाहताल ना, तर खरंच नक्की एकदा हे लाडू ट्राय करा. आणि हिवाळ्यामध्ये तुम्हाला जर सांधेदुखीचा त्रास होत असेल, कंबरदुखी, पाठदुखी, आता हे सगळे प्रॉब्लेम स्त्रियांचे आहेत आणि या सर्व प्रॉब्लेमसाठी हा लाडू म्हणजे रामबाण उपाय आहे. तर तुम्ही या हिवाळ्यामध्ये नक्की हे लाडू आता ट्राय करा. आता आपण हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेत आहोत. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असेल तर तुमच्या जवळच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका बरं हा व्हिडिओ. तर आता आपण हे मिक्स करून झाल्यानंतर या मिश्रणाचे लाडू बनवत आहोत. एकदम बनवायला इतके सोपे ना की सहज बांधता येतो हा लाडू. हातात हे मिश्रण घेतलं ना घेतलं की लगेच लाडू तयार. तर आता पहा आपला लाडू तयार झालेला आहे. लगेच तयार होतो हातात मिश्रण घेतलं की, कारण गुळामुळे ह्याला खूप मस्त चिकटपणा आलेला आहे आणि आपला लाडू तयार झालेला आहे. तर आता आपण हे बाकीचे सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर या मिश्रणामध्ये बघा एवढे लाडू तयार झालेले आहेत. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.